गेल्या काही महिन्यांपासून राज्यातला शक्तीपीठ महामार्ग आणि त्याला होणारा विरोध हा मुद्दा सातत्यानं चर्चेत राहिलाय. नागपूर ते गोवा असा 802 किलोमीटरचा राज्यातल्या सगळ्यात मोठा महामार्ग म्हणून प्रस्तावित असलेल्या महामार्गाला नागरिकांचा मोठा विरोध पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांसह मराठवाड्यातल्याही अनेक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा या महामार्गाला मोठा विरोध आहे. विदर्भापासून महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यांना जोडणाऱ्या या शक्तीपीठ महामार्गानं 3.5 शक्तिपीठांसह महाराष्ट्र आणि गोव्यातली 18 धार्मिक स्थळं जोडली जाणार आहेत. पण या महामार्गाला होणारा विरोध हा मावळताना दिसत नाही. उलट तो दिवसेंदिवस जास्तच वाढत असल्याचं दिसून येत आहे. या महामार्गाला महाविकास आघाडीतल्या सगळ्याच पक्षांनी विरोध केला असून विविध शेतकरी संघटनांनीही आक्षेप घेतलाय. पण तरीही राज्य सरकार या महामार्गाच्या निर्णयावर ठाम असून अलीकडेच सरकारनं त्याच्या निधीसाठी मंजुरीसुद्धा मिळवली आहे. आता या महामार्गावर होणाऱ्या खर्चाबाबत राज्याच्या वित्त विभागाचा एक धक्कादायक अहवाल समोर आलाय. शक्तीपीठ महामार्गामुळे राज्यावरचा कर्जाचा बोजा मोठ्या प्रमाणावर वाढणार असल्याचं या अहवालात सांगण्यात आलंय. त्यामुळं शक्तीपीठ महामार्गावरून आता राज्यातलं राजकारणही चांगलंच पेटलंय. शक्तीपीठ महामार्ग हा राज्याला शक्तिहीन करणार आहे अशी टीका आता केली जाते. शक्तीपीठ महामार्गामुळे राज्यावर येणारा कर्जाचा बोजा किती आहे, त्याबाबत वित्त विभागानं दिलेला अहवाल काय आणि यावरून आता राजकारण कसं रंगलंय पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मंगळवारी शक्तीपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाकडून मंजुरी देण्यात आली. हजारो शेतकऱ्यांचा विरोध डावलून राज्य सरकारनं या महामार्गाच्या भूसंपादनासाठी कोट्यवधी रुपयांची तरतूद केली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDC कडून हा महामार्ग बांधला जाणार आहे आणि त्यासाठी तब्बल 86,000 कोटी रुपयांचा खर्च येणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता याच महामार्गाच्या भूसंपादनासाठी मंत्रिमंडळानं 12,000 कोटींच्या कर्जाच्या तरतुदीला मंजुरी दिली आहे. हे कर्ज housing and urban development corporation म्हणजेच हुडकोकडून घेतलं जाणार असून या कर्जाच्या रकमेवरचा व्याजाचा दर हा 8.85% इतका असण्याची शक्यता आहे. त्यामुळं या 12,000 रुपये कर्ज आणि त्यावर 8,787 कोटींचं व्याज अशी एकूण 20,787 कोटी रुपयांच्या कर्जाच्या तरतुदीला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. पण आता यावरून राज्याच्या वित्त विभागानं चिंता व्यक्त करणारा एक अभिप्रायात्मक अहवाल दिलाय. शक्तीपीठ महामार्गासाठी लागणाऱ्या कर्जामुळं राज्याच्या डोक्यावरचा कर्जाचा भार आणखी वाढणार आहे असं वित्त विभागाकडून सांगण्यात आलंय. वित्त विभागाच्या या अहवालात नक्की आहे काय ते बघूयात. शक्तीपीठ महामार्गासाठी घेतल्या जाणाऱ्या कर्जामुळं राज्यावर अतिरिक्त कर्जाचा बोजा पडणार असून त्याचा राज्याच्या कर्ज घेण्याच्या क्षमतेवर गंभीर परिणाम होणार आहे असं वित्त विभागाकडून आपल्या अहवालात सांगण्यात आलंय. तसंच या महामार्गासाठी कर्जाचा व्याजदर हा 8.85% आहे. यावरही राज्याच्या वित्त विभागाकडून प्रश्न उपस्थित करण्यात आलाय.
स्वतः राज्य सरकारनं एप्रिल 2025मध्ये 6.75% दरानं रोखे जारी करून खुल्या बाजारातून निधी उभारला. या दरापेक्षा शक्तीपीठ महामार्गासाठी कर्जाच्या व्याजाचा दर हा 2.1% जास्त आहे. त्यामुळं एकीकडं राज्य सरकार 6.75% दरानं निधी उभारत असताना शक्तीपीठ महामार्गासाठीच्या कर्जाची 8.85% व्याजदरानं परतफेड करणं हे राज्यासाठी आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नसल्याचं वित्त विभागाच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. शक्तीपीठ महामार्गासाठी लागणाऱ्या कर्जामुळं राज्याच्या एकूण कर्जाच्या स्थितीकडेही वित्त विभागानं लक्ष वेधलंय. 2025-26 या आर्थिक वर्षात राज्य सरकार फक्त कर्जाच्या परतफेडीसाठी 1.54 लाख कोटी रुपये देणार आहे. MSRDC संस्थेवर शक्तीपीठ महामार्ग, पुणे रिंग रोड आणि नांदेड जालना महामार्गासह प्रमुख प्रकल्पांची जबाबदारी आहे. 2024-25च्या अखेरीस MSRDCने उभारलेल्या 24,190 कोटी रुपयांच्या कर्जाची हमी राज्य सरकारनं दिली आहे. त्याच्या मुद्दल आणि व्याजाच्या रकमेच्या परतफेडीसाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे. शक्तीपीठ महामार्गासाठीच्या कर्जाचा त्यात समावेश नाही. सरकारच्या दायित्वांसाठी असलेल्या पैशांपैकी सुमारे 22% रक्कम सध्या कर्ज आणि व्याज परतफेड करण्यासाठीच वापरली जाते. त्यामुळं या अतिरिक्त कर्जाच्या बोजामुळं 2025-26च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार मार्च 2026 पर्यंत राज्य सरकारवर 9.32 लाख कोटी रुपयांचं कर्ज होईल असं वित्त विभागाचं म्हणणं आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी घेण्यात येणाऱ्या कर्जाच्या रकमेमुळं राज्याची वित्तीय तूट 3.13% वाढून 4.08% इतकी होणार आहे. ही FRBM कायद्याच्या 3% मर्यादेपेक्षा जास्त आहे. यामुळं कर्जाचं प्रमाण राज्याच्या GSDPपेक्षा 25% वाढेल. प्रकल्पांसाठी भांडवली खर्चात 9% जास्त वाढ झाली तर महसूल खर्च कमी करावा लागेल. त्यासाठी सार्वजनिक कल्याणकारी योजनांमध्ये कपात करावी लागू शकते, अशीही भीती वित्त विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. राज्यावरील कर्जाच्या बोजाचा आणि त्यामुळे होणाऱ्या परिणामांचा धोका टाळण्यासाठी राज्य सरकारच्या बिल्ट, ऑपरेट अँड ट्रान्सफर म्हणजेच BOT धोरणाचा पुनर्विचार करण्याचा आणि उपलब्ध आर्थिक संसाधनांचा योग्य वापर करून प्रकल्पांना प्राधान्य देण्याचा सल्लाही वित्त विभागानं राज्याला दिलाय. वित्त विभागाच्या या अहवालावरून आता राज्यातलं राजकारणही चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. शक्तीपीठ महामार्ग हा मुख्यमंत्री devendra fadnavisांच्या ड्रीम प्रोजेक्ट्सपैकीच एक मानला जातो. पण त्याचबाबत अजित पवारांच्या मंत्रालयाच्या कक्षेत येणाऱ्या वित्त विभागानं असा अहवाल दिलाय. मुख्य म्हणजे गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांच्या अर्थ मंत्रालयावर लाडकी बहीण योजनेसाठी इतर खात्यांचा निधी वळता केल्याचा आरोप होतोय. याशिवाय अजित पवार मित्रपक्षांच्या नेत्यांना निधी देत नसल्याची ओरड आहे.
पण आता थेट फडणवीसांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबाबत असा अहवाल देऊन अर्थ मंत्रालय या प्रकल्पात खोडा घालण्याचा प्रयत्न करतंय का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. दरम्यान वित्त विभागाच्या या अहवालावरून मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. वित्त विभाग सरकारच्या निर्णयावर कधीही आक्षेप घेत नाही. या गोष्टींकडे सरकारचं लक्ष वेधणं हे वित्त विभागाचं कामच आहे, ते त्यांनी केलेलं आहे. मला हे सगळ्यांच्याच लक्षात आणून द्यायचं आहे की एक महामार्ग जेव्हा आपण करतो तेव्हा आपण अर्थव्यवस्थेची दालनं उघडतो. जेव्हा आपण इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 12,000 कोटी रुपये खर्च करतो तेव्हा त्यातून मिळणारा परतावा हा खूप जास्त असतो. तो आपल्या अर्थव्यवस्थेचा विस्तार वाढवतो आणि कर्जाची परतफेड करण्याची क्षमता सुद्धा वाढवतो. जगातले सगळे देश हे कर्जातूनच इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करतात. इन्फ्रास्ट्रक्चरसाठी घेतलेलं कर्ज हे उत्तम कर्ज मानलं जातं. त्यातून अर्थव्यवस्थेचा विस्तार होऊन ती बळकट होते आणि त्यातून रोजगार निर्माण होतो. हा अर्थव्यवस्थेचा नियम आहे, असं फडणवीसांनी म्हटलंय. तसंच शक्तीपीठ महामार्गाला विरोधकांच्या होणाऱ्या विरोधालाही फडणवीसांनी उत्तर दिलंय. काही लोकांना विरोध करण्याची सवयच असते. समृद्धी महामार्गाला सुद्धा असाच विरोध झाला होता. पण आज समृद्धीनं अनेक जिल्ह्यांचं चित्र बदललंय. मराठवाडा आणि दुष्काळी जिल्ह्यांचं चित्र बदलायचं असेल तर शक्तीपीठ महामार्ग हे त्यावरचं उत्तर आहे. हा फक्त रस्ता नाहीये, तर शक्तीपीठ महामार्गावर प्रत्येक 100 किलोमीटरवर 500 ते 1000 शेततळी तयार करणार आहोत. या महामार्गानं जितके नाले क्रॉस होतात तिथं ब्रिज कम बंधारे बांधून पाणी अडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. यामुळं दुष्काळी भागात जलसंवर्धनाचा मार्ग मोकळा होणार आहे. याचा उपयोग करून ग्रीन एनर्जी तयार करणार आहोत. त्यामुळं मराठवाडा आणि दुष्काळी भागांचं सगळं चित्र बदलणारा शक्तीपीठ महामार्ग असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. पण असं असतानाच सरकारमधूनच शक्तीपीठ महामार्गाला मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही मंत्र्यांनी विरोध केल्याचं पाहायला मिळालं होतं. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा होणारा विरोध लक्षात घेता कोल्हापूर जिल्ह्यातील मंत्री प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ यांनी कॅबिनेटमध्ये नाराजी व्यक्त केली होती. लोकसभा आणि विधानसभेला शक्तीपीठ महामार्गामुळे मोठा फटका बसल्यानं स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेणं अपेक्षित आहे, असं या दोन्ही मंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीत सांगितलं होतं. कोल्हापूर जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे. इथले शेतकरी अल्पभूधारक आहेत, त्यामुळं या जमिनी शेतकऱ्यांच्या काळजाचा तुकडा आहे. त्यामुळं गेल्या सरकारच्या काळात कोल्हापुरात शक्तिपीठाची अधिसूचना रद्द करण्यात आली होती. आता लोकप्रतिनिधी आणि शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय पुढची कारवाई करणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिलंय, असं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. या महामार्गामुळे विकास आणि रोजगारात मोठी वाढ होणार आहे, तरीही त्याला शेतकऱ्यांचा विरोध आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा महामार्ग आम्ही लादणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे. आता शेतकऱ्यांशी चर्चा करून जिथं विरोध आहे त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न असल्याचंही मुश्रीफ यांनी सांगितलं. पण शक्तीपीठ महामार्गावरून आता विरोधी पक्षातून टीका केली जाते. शक्तीपीठ महामार्गासाठी जे 20,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत त्यातले 10,000 कोटी रुपये ठेकेदारांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वळवले जाणार आहेत. विधानसभा आणि लोकसभेला असंच झालं, हे नवनवीन प्रकल्प ठेकेदारांसाठीच काढले जातात अशी टीका संजय राऊत यांच्याकडून करण्यात आली. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी टीका करताना राज्यावर सध्या 9.5 लाख कोटींचं कर्ज आहे. आता या महामार्गासाठी हुडकोकडून नव्यानं कर्ज काढलं जाणार आहे. शेतकऱ्यांचे विम्याचे पैसे, सोयाबीनचे पैसे अजून शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत, पण हे सोडून शक्तीपीठ महामार्गाला सरकार प्राधान्य देत आहे अशी टीका सतेज पाटील यांनी केली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी यावरून मुख्यमंत्री फडणवीसांवर गंभीर आरोप केलेत. या महामार्गाचा खटाटोप हा 80,000 कोटींसाठी आहे, तो हळूहळू 1 लाख कोटींपर्यंत जाणार आहे. पण देवेंद्र फडणवीसांना तो महामार्ग करणं अनिवार्य आहे, कारण उद्योगपतींनी त्यांना हा महामार्ग करण्याच्या सूचना केलेल्या आहेत असा आरोप सपकाळ यांनी केला. तर राज्याची आर्थिक घडी विस्कटेल अशी चिंता राज्याच्या अर्थ खात्यानं व्यक्त केली आहे. त्यामुळं शक्तीपीठ महामार्गाच्या निर्णयाचा पुन्हा एकदा राज्य सरकारनं विचार करावा असं सुप्रिया सुळे यांच्याकडून सांगण्यात आलंय. एकीकडं यावरून राजकारण पेटलेलं असतानाच शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून होणारा विरोध वाढतोय. धाराशिवच्या शेतकऱ्यांनी सलग 2 दिवस भूसंपादनाला आलेल्या अधिकाऱ्यांना हुसकावून लावलं होतं. यावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये झटापट सुद्धा झाली होती. शक्तीपीठ महामार्गासाठी आम्ही कोणत्याही परिस्थितीत जमीन देणार नाही अशी भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी घेतली आहे. नांदेड, परभणी आणि हिंगोलीतल्या शेतकऱ्यांनी सुद्धा विरोध करत आंदोलन सुरू केलंय. त्यातच आता शक्तीपीठ महामार्गामुळे सरकारवर कर्जाचा बोजा वाढणार असल्याचा वित्त विभागानं अहवाल दिल्यामुळं आता फडणवीसांच्या या ड्रीम प्रोजेक्टचं काय होणार, सरकार शेतकऱ्यांची समजूत घालणार की या प्रकल्पाला स्थगिती मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.